लोकप्रिय आणि सेवाव्रती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त उत्तर रायगड जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीने शुक्रवारी 19 सप्टेंबर रोजी पनवेलमध्ये युवा संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला राज्याचे माहिती व तंत्रज्ञान सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांचे मार्गदर्शन लाभले.
समर्पक शब्दामध्ये. यानंतर अधिक वेळ न दवडता आज आपण ज्यांना ऐकण्यासाठी, ज्यांचे विचार ऐकण्यासाठी, ज्यांचं मार्गदर्शन प्राप्त करण्यासाठी अत्यंत आतुर आहात.
विमान वाढलं, आपण आता देशभरामध्ये रेल्वेचाही प्रवास करायला लागलो. 150 पेक्षा जास्त विमानतळ या देशामध्ये निर्माण झाली. या सगळ्या विकासाला जर खऱ्या अर्थानं कोणी गती दिली ते पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी. आज त्यांच्या नेतृत्वाखाली होणारा हा देशाचा विकास याचं चित्र आपल्यापुढे मांडण्यासाठी सन्मान्य आशिषजी आपल्यापुढे आलेले आहेत. आज महाराष्ट्राचं आपलं खंबीर असं नेतृत्व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र सरकारमध्ये सांस्कृतिक कार्यमंत्री पदाची जबाबदारी ते हाताळत आहेत आणि देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली बदलणारा महाराष्ट्र कसा याचंही चित्र आपल्या डोळ्यापुढं त्यांच्या माध्यमातून उभं राहणार आहे. समृद्धी महामार्ग असेल, आपल्या पनवेलला जोडणारा अटल सेतू असू द्या किंवा मुंबईसारख्या अतिशय गजबजलेल्या शहरामध्ये मेट्रोचं जाळं उभारणं असू द्या, यासारखी अनेक कामं आज तुमच्या सगळ्यांच्याच डोळ्यापुढे उभी राहत आहेत. आणि हे सगळं करत असताना या देशाचा सांस्कृतिक वारसा, या महाराष्ट्राचा सांस्कृतिक ऐतिहासिक वारसा हा जपण्याचं काम आपल्या सांस्कृतिक मंत्रालयाच्या माध्यमातून सन्माननीय आशिषजी करतायत. आणि त्यामुळे सन्माननीय रघुजी भोसले यांची तलवार ही महाराष्ट्रात आणणं असू द्या, छत्रपती शिवाजी महाराजांची वाघ नख ही महाराष्ट्रामध्ये आणणं असू द्या, या सगळ्याच्या माध्यमातून इतिहासाच्या त्या खुणांशी आपल्याला सुद्धा जोडण्याचा सन्माननीय आशिषजी प्रयत्न करतायत. आपण सर्व रायगड जिल्ह्यातल्या आपल्या सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे पेण आणि परिसरामध्ये बनणाऱ्या सुबक अशा मूर्ती. या मूर्ती प्लास्टर ऑफ पॅरिसच्या बनतात म्हणून काही मंडळींनी या संदर्भामध्ये कोर्टामध्ये याचिका आणि वेगवेगळ्या गोष्टी केल्या आणि म्हणून या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींवरती बंदी आली. विचार करूया, शाडूच्या मूर्ती त्या सुद्धा काही अंशानं त्या मूर्तीच्या वजनामुळे जड अशा मूर्ती या कशा पद्धतीनं आपण सगळे आणू शकणार? आणि त्यामुळे लाखोच्या संख्येनं पेण आणि परिसरामध्ये जे मूर्तिकार आहेत, महाराष्ट्रात मूर्तिकार आहेत, यांना या संकटातून वाचवण्यासाठी ॲडव्होकेट आशिषजी शेलार यांनी पुढाकार घेतला आणि त्याच्यामुळे प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींवरची बंदी ही उठलेली आहे.
किती लोकांनी वोटर्स एनरोलमेंट, स्वतःचं मतदार यादीत नाव नोंदवलं आहे? हात वर करा. मतदार यादीत नाव नोंदवलेलं आहे.
म्हणजे काही लोकांनी अजून नोंदवली, हरकत नाही. मतदान केलं ह्या वेळेला, मतदान केलं म्हणजे मी जनरल इलेक्शन, कॉलेज इलेक्शन म्हणत नाही, नगरपालिका, लोकसभा, विधानसभा, ठीक आहे. पुढचा प्रश्न, आपल्यापैकी जरा विचार करून उत्तर द्या, किती मित्रांनी आणि मैत्रिणींनी मतदान करण्याआधी जे मतदान केलं त्यांनाच विचारतो मी, एखाद्या पक्षाचा ज्याला वोट द्यायचं की नाही द्यायचं हे ठरवण्यासाठी त्या पक्षाचा विचारधारा, अजेंडा किंवा कार्यक्रम वाचला, अजेंडा वाचलाय, कार्यक्रम वाचलाय, विचारधारा वाचली, कळली, ऑनलाईन तर ऑनलाईन, असं वाचलंय आणि मग मतदान केलं, असे किती लोक आहेत? एक जण आहे, दोन जण आहे, तीन, ठीक आहे, हरकत नाही, चार, एक उशिरा जरा लक्षात आलं. आपल्यापैकी मतदान केलेल्यापैकी किती लोकांनी फक्त उमेदवाराला बघितलं आणि मतदान केलं, हा उमेदवार ठीक म्हणून उमेदवारासाठी मतदान केलं, हात वर करा. थोडे जास्त आहे, म्हणजे उरलेल्यांनी आई बाबांनी सांगितलं आणि मित्रांनी सांगितलं तसं केलेलं आहे, बरोबर आहे? नेमकं हेच लोकशाहीला दाखवते. मित्रांनो, आपण या प्रश्न मी आपल्याला विचारला तो केवळ ह्यासाठी, हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे की आपला देश, तर आपापसात नका बोलू प्लीज, आपला देश जो आहे तो 140 कोटीच्या वर लोकसंख्येचा देश आहे. आणि हे पण आपण समजून घेतलं पाहिजे की 140 कोटी, 100 कोटीच्या वर लोकसंख्या असलेला चीन सोडून या जगात दुसरा कुठला देश नाही. खरं तर असंही सांगायला पाहिजे की आपण ज्या महाराष्ट्रात राहतोय ना, त्या महाराष्ट्राच्या क्षेत्रफळा एवढा युरोपातले बरेचसे देश पण नाही. आणि म्हणून ज्या देशामध्ये 100 कोटीच्या वर, 140 कोटीच्या वर इतका व्यापलेला, कुठे काश्मीर, कुठे खाली तामिळनाडूला कन्याकुमारी, कुठे हिल आहे, कुठे बर्फ आहे, कुठे रेगिस्तान आहे, कुठे समुद्र आहे, कुठे नदी वाहते आहे, कुठे पाणीच नाही, असा विविधतेने नटलेला आहे देशामध्ये जगातली सगळ्यात एकमेव लोकशाही डेमोक्रेसी कुठे असेल तर ती आपल्या भारतामध्ये आहे, हे आपल्याला त्या ठिकाणी समजून घ्यायला. आणि मी तुम्हाला दाव्याने जगाचं ना कुतूहल आहे भारताकडे. संपूर्ण जग कुतूहलाने भारताकडे बघतात की या देशात लोकशाही कशी. काही मैल गेल्यावर माणसाची बोलीभाषा बदलते, हेल बदलतोय, टोन बदलतोय, बोलण्याची पद्धत बदलते, कपड्याची पद्धत बदलते, जेवणाची पद्धत बदलते, अगदी नाचण्याची पद्धत सुद्धा बदलते, गाण्याची पद्धत सुद्धा बदलते. या देशामध्ये कुठे नॉर्थ ईस्टला मंगोलियन फीचर आहे चेहऱ्याचे, कुठे रंग वेगळा आहे, कुठे बोलीभाषा वेगळी आहे, तरी या देशामध्ये एक राहून या देशातली लोकशाही टिकली. तशी हळूहळू तुम्ही जसे मोठे व्हाल आणि जसं जसं या विषयातले लेख वाचाल, माहिती कळेल, तुम्हाला लक्षात येईल की जग कुतूहलाने बघतोय, पण त्याचं उत्तर एका वाक्यात द्यायचं झालं तर या जगात भारतात लोकशाही टिकली त्याचे कारण या देशामध्ये संस्कार नावाची गोष्ट आपल्या घरातूनच आपल्या मुलांना मुलींना मिळण्याची व्यवस्था आहे. लोकशाही टिकली याचं कारण परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात बनलेल्या संविधान समितीने उत्कृष्ट संविधान आपल्या सगळ्यांना बनवलं. आता मी हा प्रश्न विचारतोय, आपल्यापैकी किती लोकांनी संविधान बघितलंय? आता संविधान बघितलंय, वाचलंय नाही म्हणत मी, बघितलं तरी आहे. वाचलंय असे किती लोक आहेत? बरं सोडा, संविधानाचं प्रिएम्बल जे आहे, प्रिएम्बल ते तरी एका पानाचं वाचलं असे किती लोक आहेत? हात वर करा. मित्रांनो, मला एका गोष्टीचं बरं वाटतंय की तुम्ही प्रामाणिकतेने उत्तर देता. ठीक आहे? आपल्याला हे समजून घ्यावं लागेल, चीनमध्ये डेमोक्रेसी नाही, अन्य देशामध्ये डेमोक्रेसी ही किंग किंवा क्वीन ड्रिव्हन आहे. आपल्याकडे बाबासाहेबांच्या संविधानाने अशी व्यवस्था केली की जो अब्जोपती आहे त्यालाही एक वोट आणि जो झोपडीत राहतो त्याला पण एक वोट, जो वयाचे 18 वर्ष पूर्ण केलं त्यालाही एक वोट आणि जो वयाच्या 75ला आहे त्याला सुद्धा एक वोट. आणि समानता, समान संधी आणि समान न्यायिक व्यवस्था असं जगामध्ये एकमेव संविधान आहे, ते आपल्या भारताचं संविधान.